की कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीमध्ये वापर, ज्याला आपण AI असं म्हणतो किंवा Artificial Intelligence असं. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून, कारण आता मजूर उपलब्ध नाहीत, ही मोठी समस्या शेतीमध्ये आहे. मनुष्य विरहित ट्रॅक्टर असू शकतो, <clears throat> मनुष्य विरहित फवारणी यंत्र असू शकतं, तर ते औषध सुद्धा ए आयच्या बेसिसवर ठरवलं जाईल कुठला रोग आलाय. तर ए आयच्या माध्यमातून जेवढं अफेक्टेड आहे, जेवढ्याला गरज आहे तिथंच फक्त त्याचा वापर केला जाणार आहे आणि ज्याच्यामुळं आपल्या निविष्ठा कमी लागणार आहे. दुसरी गोष्ट, लेबर कमी लागणार आहे. आणि आता सध्या जे AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता शेतीमध्ये वापरली जाते आहे ती प्राथमिक स्वरूपाची आहे. भविष्यामध्ये याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर आधुनिकता येणार आहे.
तर सर्वत्र ए आयचा वापर होत आहे आणि शेतीमध्ये देखील होत आहे, तर शेतकऱ्यांना ए आयचा फायदा कसा होणार?
नमस्कार, मी Dr. Lalasahab Tambade, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र सोलापूर. आपण आता पाहतोय की मागील काही वर्षापासून शेतकऱ्याच्या कानावर एक शब्द येत आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीमध्ये वापर, ज्याला आपण AI असं म्हणतो किंवा Artificial Intelligence असं म्हणतो. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून जी शेती आहे ती अधिक सुकर करण्यासाठी, जे जे आता सध्या शेती आपली जी आहे ती मजुरावर अवलंबून आहे मेजर, तर ते मजुराचा वापर आपल्याला कसा कमीत कमी करता येईल, कारण आता मजूर उपलब्ध नाहीत, ही मोठी समस्या शेतीमधली आहे. तर महत्त्वाचं जे AI मधलं जे आहे सूत्र ते असं आहे की मनुष्य विरहित ट्रॅक्टर असू शकते भविष्यामध्ये, <clears throat> मनुष्य विरहित फवारणी यंत्र असू शकतं, मनुष्य विर विरहित तण काढण्याचं मशीन असू शकतं, ज्या माध्यमातून आपल्याला आपण त्याला असाइन केलं की बाबा हे दोन एकर मधलं आपल्याला या तण नियंत्रण करायचं किंवा हा दोन एकर मध्ये हे हे औषध फवारून घ्यायचं, तर ते औषध सुद्धा ए आयच्या बेसिसवर ठरवलं जाईल कुठला रोग आलाय, ते ए आयच्या माध्यमातून असेस होईल. नंतर ते रोगाचं आज नाही फवारणी केली, दोन दिवसांनी केली तर किती नुकसान होईल हे सुद्धा आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्ता सांगेल. आणि नंतर फवारणीचं जे काही सूत्र आहे किंवा औषध आहे ते सुद्धा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून त्याचा वापर केला जाईल आणि ते त्या परिक्षेत्रावर आपण ऑर्डर दिल्यानंतर ते फवारणी केली जाईल. त्या ड्रोनचा वापर आता तुम्ही पाहताय की ड्रोन हे त्याच्यातलाच एक भाग आहे की आता खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा वापर होतो. दुसरी महत्वाची गोष्ट आहे पाण्याचा वापर, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गैरवापर आहे की जिथं पाण्याला ऊसासारखे पीक आहे की त्याला पाण्याची गरज फक्त पासष्ट इंच आहे तर तीनशे इंचापर्यंत पाणी दिलं जातं. मग ए आयच्या माध्यमातून आपल्याला ते पासष्ट सहासष्ट इंचापर्यंत कमी पाण्याचा उपयोग ऊसामध्ये कसा करता येईल, कारण जिथं गरज आहे. आता सध्या कसं आहे की एक सरीला जरी पाण्याची गरज असेल तर सगळ्या क्षेत्राला पाणी देतो, एका दोन सरीवर रोग पडलेला असेल तरी सगळ्या एकरावर आपण फवारणी करतो. तर ए आयच्या माध्यमातून जेवढं अफेक्टेड आहे, जेवढ्याला गरज आहे तिथंच फक्त त्याचा वापर केला जाणार आहे आणि ज्याच्यामुळे आपल्या निविष्ठा कमी लागणार आहे. दुसरी गोष्ट, लेबर कमी लागणार आहे, वेळ वाचणार आहे, म्हणजे खर्च कमी लागणार आहे. आणि आता सध्याही आता द्राक्षवाले शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी याचं मॉडेल बसवून घेतलेलं आहे. फळबागेचे काही शेतकरी ते बसवून घेतलेले आहे. एकरी पंधरा हजारापासून पस्तीस पंचावन्न साठ हजारापर्यंत त्याचा खर्च सध्या येत आहे. भविष्यामध्ये याचा खर्च अजून कमी येईल. आणि आता सध्या जे AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता शेतीमध्ये वापरली जाते आहे ती प्राथमिक स्वरूपाची आहे. भविष्यामध्ये याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर आधुनिकता येणार आहे. तर असं आपण जर शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला तर लागवडीपासून ते पिकाच्या काढणीपर्यंत, बाजारपेठेपर्यंत, बाजारपेठेचे भाव सुद्धा AI लक्षात घेईल की आज संपूर्ण देशामधील एवढ्या बाजारपेठ आहेत, कुठं कांद्याला भाव जास्त मिळाला आहे, कुठं टोमॅटोला भाव जास्त मिळाला आहे, कुठं भाव नाही मिळालेला आहे, किंवा वर्षभरातले कोणते असे दिवस आहेत की ज्या कालावधीत भाव जास्त मिळतो. या सगळ्या गोष्टीचा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर भविष्यामध्ये मार्केटिंग असो, उत्पादन असो, प्रक्रिया असो, याच्यामध्ये होणार आहे. आणि त्याच्यामध्ये जी शेती आहे त्याच्यामध्ये बदल करणारे मुख्य जे घटक आहेत ते युवक आहेत. युवक याच्यामध्ये भविष्यामध्ये शेतीमध्ये ए आयचा वापर जास्तीत जास्त करतील आणि त्या अनुषंगानं कृषी विज्ञान केंद्र सोलापूर मागील दोन तीन वर्षापासून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेतकऱ्यामध्ये व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणावर जाणीवजागृती करत आहे आणि प्रात्यक्षिक प्रशिक्षण घेत आहे.